चला ताई, उभं राहा, उभं राहा, उभं राहा जरा. तुम्ही सुद्धा आज खूपच सुंदर दिसताय. क्या बात आहे. मला तुमचं नाव सुद्धा ऐकायला आवडेल.
वंदना विजय कोते.
वंदनाताई, वंदनाताई, एक छानशा उखाण्याने आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. चला. हा, अच्छा, इंग्लिश उखाणा घेणार आहात क्या? नाही नाही, आम्हाला हे पण आवडेल, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, मराठीमध्ये. अच्छा, आता शोधताय तुम्ही गुगलवरती. मागच्यांना आधीच हिंट देऊन ठेवते, शोधून ठेवा गुगलवरती छान छान उखाणे. अच्छा, कोण कोण इकडे उखाणा पाठ करून आलेला आहे? मला प्रामाणिकपणे सांगायचं. चला, ती तशाच बाद होतील. चला, आजी उखाणा घेत आहेत. क्या बात आहे. आजींकडे मी जाणार आहे. इकडून जागा नाहीये, आपण इकडून जाऊया. आजींसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जा. आपण लहानपणी माहितीये, आजी हातामध्ये 100ची नोट दाबून ठेवायच्या जेव्हा आपण परतीला निघायचो. तशी त्यांच्या हातामध्ये एक चिठ्ठी आहे. मला वाटतं त्याच्यामध्ये उखाणा आहे, बरोबर आजी? मग काय आहे? अच्छा, लकी ड्रॉची चिठ्ठी त्यांनी दाबून ठेवलेली आहे हातामध्ये. क्या बात आहे, किती निरागसपणा आहे ना. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आजी, सगळ्यात आधी मला तुमचं नाव आहे.
आशाताई भानुदास पाटील गोंदकर.
क्या बात आहे. तर आशा काकू, आता एक
4 plus 5 is equal to 9 is equal to 9. Bhanudas Patil Gondkar is in this age also fine, fine, fine.
क्या बात आहे. कोणाकोणाला उखाणा आवडला तरी जरा जोर टाळ्या वाजवायच्या आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. या काकू, प्लीज तुम्ही बसून. अगो बाई. <laughs> काही जणी हो म्हणतात, काही जणी लाजल्यात. ताई, हा कार्यक्रम एवढ्या सुंदर रीतीने पार पडतो आणि एवढ्या
छान वाटतं, सर्वांनी उपस्थित.
क्या बात आहे. आणि ताई, एक छानसा उखाणा आम्हाला तुमच्याकडून सुद्धा ऐकायला आवडेल.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, किरणरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे. जरा किरण दादांसाठी. आणि एक मात्र मस्त झालं, किरण दादांच्या नावाच्या उखाण्याने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि मी तर म्हणते एक छानसा उखाणा झालाच आहे, तर ताई तुमच्यासोबत एक डान्स पण होऊन जाऊ दे. डान्सनेच आपण सुरुवात करूया. कोणाकोणाला ताईंचा डान्स बघायचा आहे? हात वर करा. बघा, आता एवढ्या महिलांचं मन आहे तर आपण राखूया. काय म्हणता? तुमच्या मैत्रिणींना आपण तुमच्या सोबत घेऊया, घेऊया यांना. हा, या. उखाणा नको आता, या डान्स करूया आपण या.
शब्द झाले चार. भास्कररावांचं नाव घेते. किरण कोते सोहळ्यात जा, कार्यक्रमाला उशीर झाला फार.
आता तर कार्यक्रम सुरू झालाय आणि म्हणे उशीर झाला फार. बाबू, हा उखाणा आपण सगळ्यात शेवटी घेतला पाहिजे होता, पण काही क्या बात आहे. जरा आपल्या सर्व महिलांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मैत्रिणींनो. सध्या आपण फक्त मस्ती करतोय. आपले प्रमुख पाहुणे, प्रमुख मान्यवर, सर्व स्पर्धांना सुरुवात करणार आहोत. क्या बात आहे.
क्या बात है! ताईंसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मंडळी. एवढा उत्साह त्या घेऊन आलेल्या.
त्या शिर्डीचा विकासाचा महामेरू माझ्या वतीने झाला पाहिजे किंवा माझ्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे, कारण त्या बाबांच्या माध्यमातून आम्ही एखाद्या मित्राचं किंवा एखाद्या कार्यकर्त्याचं असणारं प्रेम किती असतं हे त्यावरून लक्षात येतं. आणि
हॉटेलमध्ये? अरे वा, क्या बात आहे. शिर्डीमधल्या हॉटेलमध्ये?
शिर्डीमध्ये.
क्या बात आहे. साईबाबांच्या कृपेने तुमचा विवाह पार पडलेला आहे. आता एक छानसा असा उखाणा होऊन जाऊ दे.
3 minus 3 is equal to 0. Manish is my hero.
ओहो, क्या बात है. 3 minus 3 is equal to 0 आणि Manish is my hero. क्या बात है, क्या बात है. जसं मी सांगेन तसं करायचं आणि असं म्हणता म्हणता तेव्हा तुमच्या समोर असलेला कप तुम्ही उचलायचा. आता बघा, तुम्ही आहात दोघी, कप आहे. जी ताई कप उचलणार ती पुढच्या फेरीमध्ये जाणार. गुडघा, ठुमका, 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 ठुमका. असेच ठुमके मारायला लावूया आणि मस्तपैकी एक गाणं लावूया. काय म्हणता? चला, ठुमका, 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 गुडघा, डोका, कंबर, हात वर, हात खाली, हात वर, हात खाली, हात वर, हात खाली, हात वर, हात खाली. योगा कोण कोण करतं सकाळी? प्रामाणिकपणे सांगा, फक्त आमच्यावर इम्प्रेशन पाडायला. गुडघा, डोकं, डोकं, गुडघा, कंबर, कंबर, गुडघा, डोकं, डोकं, गुडघा, डोकं, गुडघा, गुडघा, डोकं. ताईनो, माझ्याकडे बघू नका, माझ्या फक्त आवाजावर लक्ष आणि कपावर लक्ष ठेवा. कप उचलायचंय तुम्हाला, मला नाही उचलायचंय. चला, डोकं, गुडघा, कंबर, डोकं, कंबर, गुडघा, डोकं, गुडघा, कंबर, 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 ठुमका, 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 ठुमका. मी एवढा वेळ ठुमका, मी ठुमका म्हणते, आजींचं वेगळंच चाललंय, त्यांचं हे काहीतरी चाललंय. चला आजी, पुन्हा डोकं, गुडघा, डोकं, गुडघा. आजींची एक गोष्ट मला खूप आवडली. डोकं, कंबर, कंबर, ठुमका, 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 हात वर, हात खाली, हात वर, हात खाली, डोकं, गुडघा, डोकं, गुडघा, डोकं, गुडघा, डोकं, गुडघा. बायांनो, डोकं बघितलं म्हटल्यावर जरा उठा. एक मिनिट, कोण म्हणेल हा काही क्षणापूर्वी कप होता?
एवढा एवढा प्रेम त्या कपावर. चला, ज्या महिलांनी कप उचललेला आहे त्यांनी इथेच थांबायचं आहे आणि मला नाही दिलं, दुसरीने उचललं. या, सांभाळून सांभाळून. विनंती आहे, 101 क्रमांकापासून 200 क्रमांकापर्यंत ज्या महिलांचा नंबर आहे. अगो बाई, आता आठवत नाही, काही हरकत नाही. चला, जो पाठ करून आलेला उखाणा आहे तो घ्या.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त, अक्षयरावांचं नाव घेते, मी शिवरायांची भक्त.
क्या बात है, क्या बात है. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. नाव घेऊन जाऊ नका, थोडस खेळा आहे बघा. तसं पण तुम्ही जाणार आहात आणि जर पुढच्या फेरीमध्ये गेलात तर आम्हाला आनंदच होईल, हो की नाही? म्हणून खेळून जावा. चला, हा, तुम्ही मस्तपैकी गजरा बिजरा लावून आलेला आहात, घ्या जरा एक छानसं नाव.
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा घाट आणि अमोलरावांच्या जीवावर सुवर्णाचा थाट.
ओ हो, क्या बात है. मग हा गजरा सुद्धा अमोलरावांनीच आणून दिला होता वाटतं. क्या बात आहे. जरा अमोल दादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मंडळी. हा, बरोबर आहे, तुम्ही एक्स्ट्रा टाळ्या वाजवल्याच पाहिजेत दादांसाठी. आणि ताई, तुमच्या लग्नाला किती वर्ष झालेली आहेत?
लग्नाला 7 वर्ष.
7 वर्ष? कशी काय हो? यांच्याकडे बघून कोण म्हणेल की यांच्या लग्नाला 7 वर्ष झाली आहेत? असं वाटतंय काल परवाच लग्न झालेलं आहे. तर ताई, गृहप्रवेशाच्या वेळी तुम्ही एक छानसा उखाणा घेतला असेलच.
उंबराच्या झाडा
घेते काशी भरतराव पाटलाची बाशी, नाव घेते गवळण चंद्रकलाची मावळण, नाव घेते कालीन तुळशीराम पाटलाची राणी.
हो हो, क्या बात आहे. तुळशीराम काकांच्या राणीसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. हा, काकू तुम्ही बसताय का? ठीक आहे, प्लीज बसून घ्या. आणि मी काय म्हणते, हा बॅच काकूंचा हा तळ्यात म्हणजे पुढे आणि मळ्यात म्हणजे मागे, आणि जर चुकलं तर मग खळ्यात म्हणजे खाली. ठीक आहे, चला तळ्यात. काकू तुम्हाला नाही खेळायचंय? चला काकू, थोडीशी का होईना, छोटीशी का होईना, पण उडी मारावी लागेल. आणि तुमच्याकडे बघून मी सांगते, तुम्ही उड्या काय कोलांट्या पण उड्या माराल. ठीक आहे, त्याच्यामुळे उडी मारायची आहे. हा, तळ्यात म्हटल्यावर पुढे आणि मळ्यात म्हटल्यावर मागे. चला रेडी, पुन्हा 3 2 1 तळ्यात. अय्या, एवढ्या स्मार्ट महिला एकत्र मिळाल्यात मला. चला 3 2 1 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. या इकडे दोघींनी, इकडे या. हा, सगळ्यांचं बघून मागे जाताय, असं कसं चालेल? आवड झालात ना तुम्ही. अगं बाई, इष्ट लाजल्या. तिकडे कुठे जाताय? तिकडे शिड्या पण नाहीयेत स्टेजवरून. कोणत्या काकू? काकू काय हो, इकडे या, या या, हसताय मस्तपैकी, या इकडे या. चला काकू, एक छानसा उखाणा घेणार तुम्ही? घेणार ना? मग घ्या की. तिकडे नका जाऊ, आऊट झाला. चला तिकडे जायचंय आपल्याला, खाली बसायला.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन थारा आडकी त्याला भर वारा, कारभारी बसते पलंगावरती, मी घालते वारा.
क्या बात आहे. त्या काकूंसाठी जरा शाबास, मागे, पास करा, पास करा, पास करा, पास करा. शाबास. अजून, अजून, अजून करा स्पीड, अजून करा स्पीड. शाबास, लवकर, लवकर, लवकर करा. डोक्यावरून न्यायचा, डोक्यावरून न्यायचा. चला, काही हरकत नाही, काही हरकत नाही. या, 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 या. डोक्यावरून, डोक्यावरून, डोक्यावरून. शाबास, शाबास. जाऊ दे. हा, चालेल. डोक्यावरून, डोक्यावरून, डोक्यावरून. लवकर, लवकर. Continue, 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 continue. शाबास.
खंडेरायाच्या लाडी आले गणपती गजानन.
क्या बात है! तुम्हाला जर यांच्या टिकण्याचा आनंद होत असेल, तुम्ही सुद्धा नाचू शकता. शाबास, इकडे सेंटरमध्ये, सेंटरमध्ये, इकडे या. पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. क्या बात है! तर नेक्स्ट आपण यामध्ये निवडणार आहोत. लवकर, लवकर. अजून थोडासा स्पीड वाढवायला लागणार आहे सगळ्या ताईंना. लवकर. अरे वा, क्या बात है! हात, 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 हात तिकडे होणार आहे. हात. खाली पडला, उचलायचं नाही. एका वेळी एक बॉल. लवकर. टाळ्या वाजत राहू दे मंडळी. शाबास. बॉल बाहेर नाही गेला पाहिजे. बाहेर गेला की नशिबावर आम्ही काढणार चिठ्ठी काढून. शाबास काकू. क्या बात है! हो. म्हणूनच त्यांनी मिळवलेला आहे प्रथम क्रमांक. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ठरलेले आहेत आपल्या सुरेखाताई, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्यांचा वर्षाव होऊ देत. याचबरोबर तृतीय क्रमांकाच्या आपल्या मानकरी सुरेखाताई, सुमनताई, सुमनताई यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ जाऊ दे.
प्रत्येकाला वाटतं.